खूप पूजा अर्चा जपतप केले होते, देवाचं नामस्मरण केलेलं नव्हते म्हणून. आणि ते काही दिवसाला ते बिमार पडले. बिमार पडल्यानंतर जेव्हा बिमार पडले, त्याचं जीव स्वर्गवासी होऊ लागलेले आहेत आणि एका अंगणामध्ये वासरू केरसोनी खात आहे. त्या बापाचं लक्ष त्या वासरू केरसोनी खाताकडे गेलं. मी आता उदाहरण काय देवलो, आता दान करण्यासाठी पुण्य काय पाहिजे, आता नाम घेण्यासाठी काय पुण्य पाहिजे त्याच्याविषयी चाललेलं आहे. म्हणजे दृष्टांत घेतो म्हणलं तरी नाम घेता येणार नाही. दिसायला देवाचं नाम सोपं आहे, बघायला सोपं आहे, पण मुखावटी येण्याला अवघड आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझं ना कळे मेघश्यामा. देवाचं महत्व नामाचं देवाला सुद्धा कळालं नाही. ज्या रामानं ज्या ठिकाणी सेतू पर्वत तयार करता वेळेस म्हणलं रामाला बी गर्व आला, माझ्या नावामध्ये काय ताकद आहे. नळ नावाच्या वानरानं रा आणि म एक दगड टाकल्यानंतर पाण्यामध्ये दगड व्हावं लागलेलं होतं. रामाला थोडं गर्व वाटलं, माझ्या काय नामामध्ये ताकद आहे म्हणलं, देवाला सुद्धा कळणार नाही म्हणलं नामाची ताकद. एक दगड घेतलं रामानं, पाण्यात टाकलं, बुडालं, दुसरं टाकलं, बुडालं. तेवढ्यात हनुमंतराय पुढे आले, दिसले. हनुमंतरायाने विचारलं, रामाने विचारलं, हनुमंतराय केव्हा आलात? श्रीरामा पहिलं दगड जेव्हा टाकल्या तेव्हाच आला. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, देवाच्या नामाची किंमत देवाला सुद्धा कळू शकणार नाही. म्हणून विठोबाचे
पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे. घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे. आमची भजनी मंडळमध्ये सुधारणा झाली आहे म्हणलं, प्रत्येकानं बरोबर परमान धरू लागलेले आहेत म्हणलं. तर विठोबाचं नामच का घ्यावं? कोणतंही काम करता कामाला का जावं? त्याचे 250 रुपये मोबदला येते म्हणून कामाला जावं. तसं विठोबाचं नावच का घ्यावं? कीर्तनालाच का जावं? भजनालाच का जावं? त्याचं बी काहीतरी उत्तर पाहिजे म्हणलं. उगं येड्यासारखं गणपती जागी हंबी चालल्यास, भजनाला बी चालल्यास, तीर्थयात्राला बी चालल्यास, त्याचं माहिती पाहिजे. ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे, देव कार्यामध्ये काय जावं, देवाचं नाम स्मरण का घ्यावं? तर तुकाराम महाराज सांगितले, जसं पर्वताचे पर्वत असे असणारे जे लाकडाची ढीग लागलेली आहे, गवताची ढीग लागलेली आहे, ते वाळलेलं आहे, त्याला एक काडी पेटविल्यानंतर पर्वत जसं जळून भस्म होतोय, तसं अग्निसारखं एक विठ्ठल विठ्ठल हे नाम आहे.
आपण केलेलं जे पर्वतासारखे जे पाप म्हणजे गवत आहे, गवत रूपी पाप, गवत रूपी पापाला अग्निरूपी स्पर्श झाल्यानंतर कितीही पर्वतासारखा राहिलं तर जळून जसं भस्म होतंय गवत, तसं आपलं पाप भस्म होतंय. एवढं विठ्ठल नामामध्ये सामर्थ्य आहे. म्हणून विठ्ठल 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 हे नामस्मरण करावं. म्हणून थोडक्यामध्ये आपण आटपिणार आहोत. 10 मिनिटामध्ये kirtan करू. कीर्तनाची वेळ बरीच झालेली आहे. मी काय बसून kirtan सांगणार आहे, भजनी मंडळ कामाचे आहेत म्हणलं. सर्वात श्रेय भजनी मंडळाला द्यावं लागणार. कीर्तनकार पैसे घेणार आहे, वाद्यवादक पैसे घेणार आहे, गायक पैसे घेणार आहे, पण कीर्तनकार फुकट kirtan करून कीर्तनाला रंग यावं हे भजनी मंडळाची अपेक्षा आहे. भजनी मंडळा निस्वार्थी, भजनी मंडळा एवढा असणारा जे ज्या वारकरी एवढा असणारा जे निस्वार्थी जगामध्ये कोणीच मिळणार नाही. भजनी मंडळच नसेल, वारकरी नसेल तर याच्या कीर्तनाला रंग येणार आणि कशालाच रंग येणार म्हणलं. सर्व पैसे घेणार आहेत, पण वारकरी पैसे न घेता कीर्तनामध्ये रंग यावं हे वारकऱ्याची भूमिका आहे. हे पांडुरंगाची कृपा आहे. म्हणून असे निस्वार्थ वारकरी आहेत. तर आपलं नियम म्हणून घेतलेलं आहोत. अवघ्या 5-10 मिनिटामध्ये आपलं हे सारांश घेऊन आटपिणार आहोत की देवाचं नामस्मरण मुखावटी येण्यासाठी काय अवघड आहे. तर त्या सावकारानं जेव्हा वासरू केरसुने खाऊ लागलेलं होतं, बापाचं जीव चालले होतं, डोळे झाप उघड करू लागले होतं, अंगणात वासरू केरसुनी खाताना लक्ष गेलं आणि त्याला बोलता येत नव्हतं. वाके वाके म्हणाल. अरे ह्याला वाटलं माझ्या बापानं कुठं तर सोन्याचा हंडा पुरले वाटले. इकडं हाता करलालं, तिकडं हाता करलालं. हे पोरं काय केले, लगेच पळत डॉक्टरकडे गेले. डॉक्टर साहेबला सांगितले, डॉक्टर साहेब माझ्या बापाला फक्त 1 मिनिट बोलताय एवढं उपचार करा, हे जीव गेला तर हरकत नाही म्हणून, कारण हे जायची वेळ आलेली आहे. तेव्हा त्या डॉक्टरांना इंजेक्शन दिलं. इंजेक्शनाच्या औषधाच्या ताकदीवर म्हातारं बोलायला सुरुवात केलं. त्याला वाटलं वाके वाके म्हणजे पोराला का वाटलंय माझ्या बापाला आयुष्यभर देवाचं नाव घेतलं नाही, वासुदेव केशव वासुदेव केशव म्हणते काय की म्हणलं. मग तेव्हा ज्या ठिकाणी त्याला इंजेक्शन दिलं, मग ते पोराने म्हणलं, बाबा आता तुम्हाला इंजेक्शन दिलं, 1 मिनिटभर या इंजेक्शनामध्ये एवढी ताकद आहे, तुम्ही 1 मिनिट काय बोलू शकता म्हणलं. शेवटी देवाचं तर नाव घ्या, वासुदेव केशव वासुदेव केशव तुम्ही म्हणाल त्या वाटलं रे, म्हणताय ना गेले म्हणून डॉक्टरला बोलणार, म्हणा वासुदेव केशव वासुदेव केशव. तेव्हा म्हणलं अरे तुमचं संसार करण्यामध्ये वाया गेलं म्हणलं, अरे वासरू केरसुनी खाऊन लय म्हणलं म्हणलं.
हे वासुदेव केशव म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, मरून गेल्यानं हरकत नाही, पण देवाचं नाव स्मरण घेणं. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, देवाचं नाम स्मरण घेण्यासाठी पुण्याई पाहिजे. घेतो म्हणलं तर घेता येणार नाही. मी माझ्या मनचं सांगणार नाही. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अनंत पुण्यराशी घडे ज्या प्राण्याशी, तरीच मुखाशी नाम येत. म्हणून देवाचं नाम स्मरण हे सोपं नाही. आणि देवाची भक्ती करणं म्हणजे लोकांना दाखवायचं नाही. उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्यांच्या त्यांच्या हाती आहे कर्तव्याचे माप. उजेडात तेवढंच पाहिजे, अंधारात तेवढंच पाहिजे, तरच त्याला भक्ती म्हणलेलं आहे. भक्ती संसार दाखवायचा असतंय, भक्ती ते करायचं असतंय. संसार जगाला दाखवावं, भक्ती फक्त आपल्या मनालाच दाखवावं. भक्ती दाखवून करायचं नसते, आपल्या मनाला दाखवून करायचं असते, जगाला दाखवून भक्ती करायचं नाही. म्हणजे जगाला दाखवून केल्यानं भक्ती देव पावणार नाही. अशानं देव पावत नाही रे, देव बाजारचा बाजापाली नाही रे. म्हणून या जन्मामध्ये आल्यानंतर एकटंच यायचा, एकटंच जायचा. म्हणून यम येतो बांधून नेतो, जन तोंडाकडे पाहतो. यम येऊन बांधून नेता आपले आई बाप बहीण भाऊ कोणी सोयरेधारे अडवलेला आहे का? म्हणून कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. देह काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. देता देविता नेता नविता, तेथे याची सत्ता काय. अभंगाचं सारांश संपवलं म्हणून थोडक्यात, देह म्हणजे आपलं शरीर. हे शरीर आपलं आहे का? म्हणते आपलं आहे. मग आपलं शरीर आहे तर आपण केव्हा मरतो कोणी सांगलेलं आहे का? आजपर्यंत कोणी सांगलेलं आहे का मी या तारखेला मरणार आहे? म्हणून हे शरीर आपलं नाही, आपल्या संसारामधलं धन आहे. आज आहे. सूर्य जसा सकाळी इथं राहतो, दुपारी तिथं राहतो, संध्याकाळी तिथं राहतो, एक दिवसातून सूर्य जसं बदल होतं तसं हे धन आपलं आज आहे, उद्या राहणार आहे आपल्याला माहित आहे का? बरं बरं, उद्या राहणार आणि आयुष्यभर राहणार आहे माहिती आहे, मेल्यानंतर सोबत येणार आहे का? मेल्यानंतर सोबत येणार नाही. म्हणून हे धन आपलं नाही. आणि हे शरीर केव्हा मरतं हे आपल्याला माहिती नाही. म्हणून हे यमाचं शरीर आहे आणि धन कुबेराचं आहे. म्हणून देता देविता नेता नेविता, तेथ्याची सत्ता काय आहे. निमित्ताचा धनी केला ऐसे प्राणी, माझे माझे मनी व्यर्थ गेले. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री
ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय. गजानन महाराज की जय. पार्वती पतेश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी राजे महाराज की जय. गजानना हो गजानना.
गजानना हो गजानना.
गजानना हो.